तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Khamgaon तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा कदमापूर येथील शिक्षक राजेश कोगदे यांनी सुरू केलेला चला मैत्री करूया जगाशी हा अभिनव उपक्रम जागतिक शिक्षण आणि सांस्कृतिक समन्वयाचे एक उत्तम उदाहरण ठरत आहे. या उपक्रमांतर्गत ग्रामीण भागातील विद्यार्थी जगातील विविध देशाच्या संस्कृती, परंपरा आणि शिक्षण पद्धतींची थेट ऑनलाईन ओळख करून घेत आहेत. विद्यार्थ्यांना जागतिक नागरिक बनवण्याचा आणि त्यांच्या ज्ञानात भर घालण्याच्या उद्देशाने मेसिडोनिया, अर्जेंटिना आणि इंग्लंड या देशातील शिक्षकांशी विद्यार्थ्यांनी याआधी संवाद साधला होता. यावेळी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना उत्तरे देऊन त्या त्या देशाच्या संस्कृती, शिक्षण पद्धती, जीवनशैली आणि परंपरा यांची माहिती मिळाली. या उपक्रमाच्या माध्यमातून आता शाळेच्या विद्यार्थ्यांनी अमेरिकेतील यू एस ए शिक्षिकेशी ऑनलाईन संवाद साधलाय. अमेरिकेतील जानिस फोस या शिक्षिकेने विद्यार्थ्यांना अमेरिकेची संस्कृती, शिक्षण पद्धती, तेथील खेळ आणि दैनंदिन जीवन याबद्दल माहिती दिली. या संवादादरम्यान अमेरिके विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्सुकतेने अमेरिकेतील सण, जेवण, शालेय अभ्यासक्रम आणि विद्यार्थ्यांची जीवनशैली याबद्दल प्रश्न विचारले. शिक्षिका फोस यांनीही भारतीय विद्यार्थ्यांच्या या प्रश्नांची उत्तरे उत्साहाने दिली आणि अमेरिकेची माहिती मनोरंजक पद्धतीने सादर केली. M C N news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव.